अग शालू.
नमस्कार. कोकणातील गुहागर विधानसभेचे आमदार भास्करराव जाधव साहेब यांच्या प्रयत्नाने कोकणात लोककला असलेली प्रसिद्ध अशी नमन लोककला यांची स्पर्धा सुवर्ण भास्कर नमन स्पर्धा 2025चं गेल्या जानेवारी ते मे महिन्यापर्यंत आयोजन करण्यात आलं होतं आणि या नमन स्पर्धेमध्ये 12 नमनं सिलेक्ट झाली होती आणि त्याच्या या लोककलेच्या स्पर्धेचा निकाल हा मुंबईत साहित्य संघ मंदिर येथे एका प्रयोगाच्या निमित्ताने ठेवण्यात आला होता. यामध्ये प्रथम पारितोषिक वाघांबे, त्याचप्रमाणे द्वितीय पारितोषिक वाडदई आणि तृतीय दोडवली नमन मंडळ यांना मिळाला. या नमन स्पर्धेमध्ये प्रबोधन, लोकजनजागृती आणि संविधानिक हक्क अधिकार याची जागृती करणारे विषय असे ठेवण्यात आले होते. आणि नमनाचा जो पारंपरिक बाज आहे आता बदलतो आहे. लोकप्रिय दोडवलीकर नमन मंडळ हे नेहमीच समाज प्रबोधन नाटकं लिहित असतं आणि रंगमंचावरती आगळेवेगळे प्रयोग करत असतं. या तिन्ही नमन मंडळाचे अभिनंदन. त्याचप्रमाणे ज्याने ज्याने या स्पर्धेत भाग घेतला होता त्या सर्वांचे अभिनंदन. सुवर्ण भास्कर नमन स्पर्धासारख्या स्पर्धा या आयोजन यांचं झालं पाहिजे आणि सरकार दरबारी अशा लोककला जिवंत राहण्यासाठी त्यांचा विचार व्हायला पाहिजे, त्यांना अनुदान मिळालं पाहिजे, ही अपेक्षा. धन्यवाद.
अग शालू.